नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. युवा सेनेचा संपूर्ण महाराष्ट्रभर युवा विजय महाराष्ट्र दौरा जो आहे तो सुरू आहे आणि आज ठाण्यामध्ये युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याचं जे आहे ते स्वागत केलं जाणार आहे आणि पूर्वेश सरनाईक यांचं स्वागत करण्यासाठी आपण पाहू शकतो जय्यत तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. टिपटॉप प्लाझा येथे आज युवा विजय महाराष्ट्र दौरा जो आहे तो संपन्न होणार आहे आणि युवा सेनेकडून आपण पाहू शकतो युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांचं जंगी स्वागत केलं जाणार आहे. हा मोठा हार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि अगदी 2 तासांच्या गजरात जे आहे ते कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या स्वागतासाठी आपण पाहू शकतो युवा सेना सज्ज झालेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकतो जंगी स्वागत आहे ते युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांचं करण्यात येणार आहे आणि त्यांच्या स्वागतार्थ युवा सेनेकडून ही सगळी तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे.
नाही, खरोखरच उत्साह जोरदार आहे युवा सैनिकांचा. खरं म्हणजे युवा सेनेचे कार्याध्यक्ष ठाण्याचे आहेत आणि त्यामुळे ठाण्यात हा युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याचा जो आजची बैठक आहे त्याची तयारी अत्यंत जोशात आणि जल्लोषात सुरू आहे. सगळ्या आपल्या युवा सेने ठाणे लोकसभा क्षेत्रातून सर्व कार्यकर्ते इथे उपस्थित झालेले आहेत. त्यामुळे सर्व कार्यकर्ते आता थोड्याच वेळात पोहोचत आहेत. थोड्याच वेळात युवा सेनेचे आमचे लाडके कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक साहेब यांचं इथे आगमन होणार आहे. त्यामुळे सगळ्या युवा सैनिकांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे.
आज युवा विजय दौरा महाराष्ट्राचा जो आज ठाणे लोकसभाची बैठक होत आहे, युवांचा याच्यामध्ये जो खूप मोठा सहभाग आहे आणि थोड्याच वेळात महाराष्ट्र कार्याध्यक्ष श्री पूर्वेशजी सरनाईक यांचं आगमन होत आहे आणि आम्ही सगळे युवा त्यांच्या स्वागतासाठी जल्लोषात उभे आहोत आणि जल्लोषात त्यांचं स्वागत करणार आहोत.
सर, काय सांगाल, जय्यत अशी तयारी युवा सेनेकडून करण्यात आलेली आहे?
आज महाराष्ट्रभर जी आता नुकतीच झालेली विधानसभेची निवडणूक ही शिवसेनेने मोठ्या पराक्रमी विजयाने आज जी जिंकलेली आहे, त्याचा थोडाफार हिस्सा हा युवासेनेचा होता. आज सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांना प्रेरित होऊन आज संपूर्ण महाराष्ट्रातून सगळेच युवा आज त्यांच्या पाठीशी आणि त्यांच्यासोबत काम करत आहेत. आणि नुकतीच झालेल्या निवडणुकांमध्ये आज युवा सेनेने फार चांगली कामगिरी केल्याबद्दल आज महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक साहेबांच्या माध्यमातून आज ठाणे लोकसभेतील सर्व पदाधिकाऱ्यांना त्यांच्या कामगिरीनिमित्त त्यांना शाबासकी देण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी येणार आहेत. त्यासाठीच आज सर्व युवासेना मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या ताकदीने आज इथे उपस्थित आहेत. सगळीच ज्यांनी ज्यांनी कामं युवासेनेमार्फत शिवसेनेसाठी केली निवडणुकीमध्ये, त्यांच्या स्वागतासाठी मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागतासाठी ढोल ताशा पथक असो, विविध उपक्रम आता ठेवलेले आहेत युवासेनेमार्फत, त्यासाठीच हा मोठा उत्साह आणि जल्लोष आहे.
सर, काय सांगाल, एवढं मोठं स्वागत करता युवा सेनेच्या माध्यमातून पूर्वेश सरनाईक यांचं स्वागत केलं जाणार आहे, सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोहोचले.
तुम्ही बघताय की महाराष्ट्रामध्ये 6 रिजनल लागतात. हा विजय दौरा कोकणपासून सुरू होऊन ठाण्यानंतर हा विदर्भाच्या एंडिंगला नागपूर, गोंदिया या इथे हा जिल्ह्यामध्ये स्थगित होणार आहे. त्याच्यामधला हा ठाणे एक टप्पा आहे, तो आम्ही विजय दौरा आणि येणाऱ्या निवडणुका त्याच्यामध्ये युवकांचा आणि विरोधकांना आम्ही त्याच्यामधला की आमची युवकांची किती तयारी आहे याचा एक संदेश देणार आहोत, हेच मी सांगतो. आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि पूर्वेशजी सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून हा जल्लोष आणि हा सोहळा पार पडत आहे.
आपला युवा महाराष्ट्र दौरा आपल्या होणाऱ्या झालेल्या विधानसभेमध्ये जे आपल्याला मिळालेलं यश, या यशामध्ये झालेल्या कामांमध्ये कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत याच्यावर आपले पूर्वेशजी सरनाईक पूर्ण महाराष्ट्रभर आपल्या कार्यकर्त्यांचे आभार मानण्यासाठी फिरत आहेत. त्याच अनुषंगाने आपल्या ठाणे लोकसभा मतदारसंघातही ते आज येणार आहेत आणि ह्या येऊन ते आपल्या उत्साह, आपल्या विजयामध्ये जे लोकांनी मेहनत घेतलेली आहे त्यांचा उत्साह अजून ते वाढवणार आहेत आणि ह्या उत्साह वाढवता वाढवता ते पक्ष बळकटीसाठी पण लोकांना संदेश देत आहेत. तर यांचं आपण पूर्वेशजी सरनाईक साहेबांचं मोठ्या उत्साहाने स्वागत करून पक्ष संघटनेसाठी युवा संघटनेची आपण वाढीसाठी नोंदणीसाठी आपण ही सुरुवात पण करत आहोत.
तर भव्य दिव्य स्वागत युवा सेनेकडून करण्यात येत आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी विधानसभेची निवडणूक लढवली गेली, त्याच्यामध्ये जो भव्य दिव्य लँडस्लायडिंग विक्ट्री आपल्याला जी मिळाली, ती विक्ट्री मिळाल्यानंतर कोणी घरी बसलेलं नाही आहे, तर संपूर्ण जनसामान्यांपर्यंत संपूर्ण युवासेना जावी त्यासाठी हा युवा विजयी महाराष्ट्र दौरा आखला गेला आणि त्याची आज ठाणे लोकसभेमध्ये आज त्याची बैठक आहे आणि त्या बैठकीसाठी पूर्ण युवासेनेची ताकदीने सगळे युवासेना इथे आलेली आहे आणि सगळ्यांचा उत्कृष्ट असा सहभाग आहे. अनेक असे कार्यक्रम या ठिकाणी लावलेले आहेत आणि पूर्वेशजी सरनाईक साहेब या दौऱ्याला येत आहेत, त्यासाठी सगळ्यांना उत्सुकता आहे त्यांना भेटायची.
गाव तिथे शिवसेना, मला काय सांगाल, उत्साहात तयारी करण्यात आलेली आहे, थोड्याच वेळात पूर्वेश सरनाईक साहेबांना संबोधित करणार.
आज संपूर्ण महाराष्ट्राचे खऱ्या अर्थाने लोकांच्या मनातले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच श्रीकांत शिंदे साहेब आणि युवकांचे प्रेरणास्थान सन्मान्य पूर्वेशजी सरनाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा युवा विजय महाराष्ट्र दौरा होत आहे. आपण बघाल तर गेल्या इलेक्शनला शिवसेनेच्या खांद्याला खांदा लावून संपूर्ण महाराष्ट्रभर युवा सेनेची प्रत्येक पदाधिकाऱ्याने काम केलेलं आहे आणि ते पुरतं इलेक्शन पुरतं न थांबता सर्वसामान्यांच्या प्रत्येक अडीअडचणीला जो कोण धावून जात असेल शिवसैनिकांबरोबर तो युवा सैनिक हा मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच युवा सैनिकांच्या आज नेतृत्वाने हा दौरा आयोजित केलेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये आज पूर्ण ठाणे जिल्ह्यातील पूर्ण टीम आदरणीय पूर्वेशजी सरनाईक यांच्या आदरातिथ्याखाली आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहोत आणि हा दौरा ठाण्यापुरता मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रात आहे. याच्यानंतर आपण विदर्भ, सांगली, सातारा या ठिकाणी या दौऱ्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
सर, गाव तिथे शिवसेना, घर तिथे शिवसैनिक ही संकल्पना युवा सेनेची, हा दौरा उत्स्फूर्त असा सुरू आहे. आज ठाण्यामध्ये पूर्वेश सरनाईक येत आहेत, सगळ्यांना संबोधत आहेत.
नाही, नक्कीच जसं माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील आणि ज्यांच्यावर महाराष्ट्रामध्ये एक युवा झंझावात निर्माण करण्याची जबाबदारी मोठ्या विश्वासाने माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली होती, ती म्हणजे आमचे सर्वांचे लाडके कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांनी लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल त्याच्यामध्ये जो एक युवा झंझावात महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेला होता आणि त्याच्याच बळावर तुम्ही बघतायत की लोकसभेमध्ये एक चांगलं यश आपल्याला मिळालं. त्याचप्रमाणे विधानसभेमध्ये जे आपले 60 ते 65 आमदार निवडून आले, ह्या विजयामध्ये मोठा वाटा, सिंहाचा वाटा हा युवासेनेचा होता. हे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी वेळोवेळी मान्य केलेलं आहे आणि आमच्या ह्या युवा सैनिकांवर शाबासकीची थाप देण्यासाठी खास करून हा महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्यामध्ये युवा विजय दौऱ्याचं आयोजन आदरणीय पूर्वेशजी सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून होत आहे. आणि तुम्ही बघतायत की आज ठाण्यातल्या होम ग्राउंड म्हणजेच होम पिचवर शिंदे साहेबांचा हा मेळावा होत आहे. त्याची एक आगळी वेगळी तयारी आम्ही केलेली आहे. मोठा उत्साह आज आमच्या तरुणांमध्ये आहे की माननीय पूर्वेशजी सरनाईक साहेब आम्हाला काय संबोधित करणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील किंवा ग्रामपंचायतच्या निवडणुका असतील, त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर युवासेनेची ताकद कशी गावागावात आपल्याला निर्माण करता येईल हाच प्रमुख उद्देशाने या विजय दौऱ्याचं आयोजन आज ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
सरजी, काय सांगाल, उत्स्फूर्त असं स्वागताची तयारी जी आहे ती सर्व युवा सैनिकांकडून करण्यात आलेली आहे.
तर असं आहे की प्रत्येक जणांमध्येच खूप उत्साह आहे की पूर्वेशजी येणार आहेत. आम्ही मागचे कित्येक महिने झाले इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, न्यूजवर बघतच आलेलो आहे की पूर्वेशजी पूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा घेत आहेत. पण आज पूर्वेशजी आपल्या होम ग्राउंडमध्ये म्हणजेच आमच्या ठाण्यामध्ये, हक्काच्या ठाण्यामध्ये, साहेबांच्या, दिघे साहेबांच्या ठाण्यामध्ये आज आपलं घेणार आहे ते प्रोग्राम. तर मग आपले जे कॉर्पोरेशनचे इलेक्शन आहेत त्याच्यामध्ये आपण कसं काम करावं त्याच्यासाठी आपलं जे मार्गदर्शन देणार आहेत त्याच्यासाठी मी खूप उत्सुक आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो जंगल अशी स्वागताची तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि टिपटॉप प्लाझा येथे अगदी थोड्याच वेळात युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांचं स्वागत केलं जाणार आहे.